K N H News twenty-four.
श्रीराम तरुण मंडळातर्फे श्रीरामपुरातील हज यात्रेकरूंना निरोप. श्रीरामपूर हे शहर सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून वसलेले आहे. या शहराच्या ज्या जुन्या परंपरा जुन्या जाणत्या लोकांनी निर्माण केल्या, त्या जतन करण्याचे काम श्रीराम तरुण मंडळ गेली अनेक वर्ष करत आहे. याचाच एक भाग म्हणून यावर्षी देखील शहरातील जे मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी जात आहेत त्यांना निरोप देण्याचा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीरामपूर मंदिर चौकात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी नेते अहमदभाई जहागीरदार होते. यावेळी पत्रकार अनिल पांडे, माजी नगरसेवक नितीन पिपाडा, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय, बुरहानभाई जमादार, संजय यादव, ॲडव्होकेट अजय दुशिंग आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोक उपाध्याय यांनी सांगितले की, श्रीरामपूर शहरातील रामनवमी व उरूस एकत्र साजरा करण्याचा निर्णय शहराचे प्रथम नगराध्यक्ष रामचंद्र महाराज उपाध्याय यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन शहरातील प्रमुख लोकांनी घेतला आणि शहरांमध्ये सर्वधर्मीय सलोखा राहावा असे प्रयत्न आतापर्यंत सर्वांनीच केले आहे. तीच परंपरा पुढे राखत श्रीराम तरुण मंडळ सर्व धर्मीयांना सोबत घेऊन काम करीत आहे.
आणि मग तिला दाबण्याचा प्रयत्न पूर्ण व्यक्तीला झाला, हे तुमच्या सगळ्यांच्या ध्यानात आलेलं आहे.
त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी यावर्षी हज यात्रेला जाणारे श्रीराम तरुण मंडळाचे मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार सलीमभाई खान पठाण व इतर सर्व सहकारी यांचा सत्काराचा व निरोपाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
त्याला कुठल्या प्रकारे त्याच्यावरती दबाव, प्रचंड दबाव, मानसिकता, त्याला दहशत निर्माण करून दाबण्याचं काम या शहरात झालेलं आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की ज्या ज्यावेळेस तुम्ही जाताल आणि पहिल्यांदा ज्यावेळेस तुमची नजर त्या काबा शरीफवर पडेल, तर आमच्याकडे त्याचं मानणं असं आहे की पहिली नजर गिरने के बाद में जो दुआ मांग ले तो कबूल हो जाती.
हज यात्रेला जाणाऱ्या सर्व भाविकांनी शहराच्या सलोख्यासाठी मक्का आणि मदिना येथे अल्लाहच्या दरबारात विशेष प्रार्थना करावी अशी विनंती त्यांनी केली.
तो मैं तुम सब लोगों से गुजारिश करूंगा कि पहली दुआ ये मांगो कि हमारे शहर में अमन और सलोखा कायम रहे और ये सब.
यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण यांनी श्रीराम तरुण मंडळाचे हे सर्वांना सोबत घेऊन शहरांमध्ये काम करत आहे. शहराचा धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक सलोखा राखण्याचे काम अशोक उपाध्याय व त्यांचे सर्व सहकारी करत असतात. आजचा उपक्रम हा त्याचाच एक भाग आहे असे सांगून शहरातील सर्व धर्मियांचा एकोपा वाढावा हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्व हज यात्रेकरूंच्या वतीने त्यांनी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले. अध्यक्षीय भाषणात अहमदभाई पठाण जागीरदार यांनी शहराचे वातावरण अलीकडच्या काळात बदलत असले तरी सलोखा आणि एकता यासाठी धडपडणाऱ्यांची संख्या जास्त असल्याने श्रीरामपूर शहरामध्ये सर्वांचा सलोखा कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त करून हज यात्रेनंतर परत येणाऱ्यांनी सर्व संकेत पाळून जीवन जगावे असे आवाहन केले आहे. पत्रकार अनिल पांडे यांनी देखील यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी हज यात्रेस जाणारे ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण, मतीन शेख हैदराबादवाले, माजी मुख्याध्यापक फारुख शहा, बेगू पटेल सर, माजी नगरसेवक सलीम शेख, फिरोज तांबोळी, रियाज अब्दुल पठाण, अंजर युसुफ पठाण, रफिक अल्लारखा मेनन, सोहेल मु मुसानी आदींच्या मान्यवरांच्या हस्ते हाजी रुमाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी सर्वश्री राजू सोनवणे, गौतम उपाध्याय, राजेंद्र उंडे, आयास तांबोळी, राजेंद्र लचके, सोमनाथ चापानेरकर, रमाकांत पाथरकर, राजेंद्र पाटणी, सतीश शहाणे, जयराम उपाध्याय, विलास कुरे, अमोल भस्मे, शशिकांत कडुसकर सर, प्रशासन अधिकारी ज्ञानेश्वर पठारे, रवींद्र कांबळे, नाजिम शेख, अमन मंसुरी, जाफर खान, अशोक गवारे, संजय यादव, मंजूर मलिक, अर्शद मलिक, मुस्ताक तांबोळी, दीपक कदम, जयेश सावंत, सय्यद जाकीर सर, इजाज पठाण, जाफर खान आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अशोक उपाध्याय यांनी केले, तर आभार मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र उंडे यांनी मानले. K N S news twenty फोरसाठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.